नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण वांग्या बटाट्याचा वापर करून वेगळ्या पद्धतीने झटपट होणारी वांग्या बटाट्याची भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, दोन तमालपत्र, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. कांद्याला छान प्रकारे लालसर रंग आल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण व आल्याची पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर. आता आपण हे मसाले सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत या मसाल्यांना तळून घेणार आहोत. मसाले छान प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले बटाटे टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चार कट करून घेतलेली वांगी टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे वांगे अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून गरम मसाला, वन फोर टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून भाजून घेतलेली कस्तुरी मेथी, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व वांगे बटाटे चांगल्या प्रकारे शिजले आहेत का एकदा चेक करून घेऊ. आता आपले वांगे बटाटे चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. जर झटपट होणारी वेगळ्या पद्धतीची वांग्या बटाट्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.